येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये महायुतीचे सहा उमेदवार निवडून येणार, राजू वाघमारे. नकली सेनेचे आदित्य ठाकरे म्हणतात, मुंबईची जनता आमच्या पाठीशी आहे. गेल्या 2 वर्षात जे काम केलंय ते 20 वर्षापासून कुठलाच मुख्यमंत्री केला नसेल. मुंबईची जनता नेहमी विकासाला प्राधान्य देते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सहा उमेदवार निवडून येणार. संजय राऊत यांनी पहिला स्वतःकडे आणि त्यांच्या नकली शिवसेनेकडे बघावे आणि महायुतीमध्ये सर्व पक्ष विचार करून काम करतात. Bureau report, Tej Marathi news.
महायुतीच्या योगींच्या सभेवर टीका करणाऱ्या संजय राऊतांनी स्वतःकडे पहिल्यांदा बघावं, नकली शिवसेनेकडे बघावं. कारण महायुतीमध्ये आमच्याकडे आदित्यनाथांसारखा योगी आहे, आमच्याकडे कष्टाळू काम करणारा शेतकरी एकनाथरावजी शिंदेसारखा योगी आहे. पण नकली शिवसेनेमध्ये सगळे भोगी भरलेले आहेत आणि भोगी वृत्ती आहे, आणि म्हणून या भोगी वृत्तीला कंटाळून एकनाथरावजी शिंदे बाहेर पडले, कारण त्यांना काम करायचंय शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, कामगारांसाठी. त्याच्यामुळे संजय राऊतांनी आपल्या नकली शिवसेनेच्या भोगी आणि भोगी वृत्तींकडे बघावं आणि मगच महायुतीवर टीका करावी. जागा वाटपाच्या काळात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंवर खूप टीका केली विरोधकांनी की यांना जागा मिळणार नाहीत, 4-5 जागांवर यांची बोळवण केली जाईल, यांना कोण विचारणार नाही भाजपमध्ये. पण महायुतीमध्ये सगळे पक्ष एकमेकाला विचारून आणि विश्वासाने काम करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि त्याबरोबर हेही सिद्ध झालं की निगोशिएशन करताना, वाटाघाटी करताना तुम्हाला संयम लागतो, तुम्हाला बुद्धी लागते आणि त्याचं प्रत्यंतर आदरणीय एकनाथरावजी शिंदेंनी अगदी पद्धतशीर दाखवून दिलं. 15 जागा शिवसेनेच्या पदरात त्यांनी पाडून घेतल्या, त्याच्या पाठीमागची कारणं त्यांनी महायुतीला पटवून दिली आणि पुन्हा एकदा कामातच एक नंबर नसून वाटाघाटीतही एकनाथरावजी शिंदे नंबर 1चा नेता आहे हे त्यांनी पद्धतशीरपणे या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे.